जय मल्हार. मी अनिल भाऊ खेमनार, युवक जिल्हा अध्यक्ष. आज धनगर समाज युवा मल्हारचे संस्थापक अध्यक्ष मनोज श्रीराम सर यांच्या हस्ते आज चितोड परिसरातील धनगर समाज एकजुटीच्या आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातले पदाधिकारी या ठिकाणी येऊन आम्ही परिसरातील एक शाखेचं नियोजन केलं आहे आणि शाखा उद्घाटन आज या ठिकाणी केलं आहे. शाखा उद्घाटनाचं नियोजन असं असतं की धनगर समाज हा तळागाळातला गोरगरीब आणि असुशिक्षित असलेला, त्यांना आम्ही जोडून सगळ्यांना एकत्रित करतो आणि यांना एकत्रित करून आमचं फक्त साध्य एकच आहे की धनगर आरक्षण हे आम्हाला कसं मिळेल, त्या पद्धतीने आम्ही सर्व धनगरांना एकजुटीने एकत्र करतो आणि धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून एकत्रित येऊन आम्ही शासनाला, प्रशासनाला आणि सरकारला दरवेळेस आम्ही निवेदनही देतो असतो. निवेदन देण्यात असा विषय असतो की हा धनगर समाज अनुसूचित जमाती जातीची अंमलबजावणी व्हावी यासाठी सगळ्यांना एकत्र येऊन आम्ही शासनाला वारंवार निवेदन देतो आणि या निवेदन येत्या काळात जर शासनाने आम्हाला जर याची दखल घेतली नाही तर धनगर समाज येत्या काळात रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि या आंदोलन होणाऱ्याचा जो निषेध आहे हा संपूर्ण जबाबदार शासन, प्रशासन आणि याला जबाबदार राहील. जय मल्हार.